Audio Jungle. Audio Jungle.
एक अतिशय प्रेमळ, सुस्वभावी असं व्यक्तिमत्व आपल्यातून हरपले, अशी प्रतिक्रिया अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शिरूर शाखेचे सहसचिव, निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर येथील विद्याविकास मंदिर विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव मांढरे यांनी पुण्यातील ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती सुहासिनी देशपांडे यांच्या निधनाबद्दल व्यक्त केलंय. ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती सुहासिनी देशपांडे यांचं सत्तावीस ऑगस्टला पुणे येथे निधन झालं. सुहासिनी देशपांडे दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झालेल्या सिंघम चित्रपटात झळकल्या होत्या. वयाच्या बाराव्या वर्षापासून त्यांनी कलाक्षेत्रात काम करायला सुरुवात केली होती. माहेरचा आहेर, मानाचं कुंकू एकोणीसशे एक्क्याऐंशी, कथा एकोणीसशे त्र्याऐंशी, आज झाले मुक्त मी एकोणीसशे शहाऐंशी, आईशपथ दोन हजार सहा, चिरंजीव, अग्निपरीक्षा, धग, आम्ही दोघे राजाराणी, बाईसाहेब अशा असंख्य चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय त्यांनी कथा कलेच्या काद्यांची, राजकारण गेलं चुलीत, तुझं आहे तुझ्यापाशी, बेलभंडार, सुनबाई घर तुझंच आहे, चिरंजीव आईस, सासूबाईचं असंच असतं, लग्नाची बेडी अशा हजारो नाटकांचे प्रयोग त्यांनी केल्यात. रंगभूमीसाठी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल दोन हजार पंधरामध्ये त्यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेतर्फे जयंतराव टिळक स्मृती जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. गेल्या सत्तर वर्षात शंभरहून अधिक चित्रपटात त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती सुहासिनी देशपांडे यांच्या निधनाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शिरूर शाखेचे सहसचिव, निमगाव म्हाळुंगी येथील विद्याविकास मंदिर विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव मांढरे म्हणाले, मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टीतील एक सोज्वळ, सालस आणि निर्मळ अभिनय असणारी मोठ्या मनाची, गोड स्वभावाची अभिनेत्री म्हणजे श्रीमती सुहासिनी देशपांडे. एक अतिशय प्रेमळ, सुस्वभावी असे व्यक्तिमत्व आपल्यातून हरपले. नाट्य आणि चित्रपटसृष्टी, मराठी प्रेक्षकांचं खूप मोठे नुकसान त्यांच्या निधनाने झालंय. त्यांच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ती भरून येणं अशक्य आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.